नमस्कार, आज मी तुमच्यासमोर घेऊन आले आहे असा एक मराठमोळा डिजिटल प्लॅटफॉर्म जे तुमचं आयुष्य बदलू शकतं. या आपल्या नवीन प्लॅटफॉर्मचं नाव आहे बिलेनियर ड्रीम्स. तर तयार राहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. हा व्हिडिओ तुमचं करिअर चेंज करू शकतो, तुमचं आयुष्य चेंज करू शकतो. तर बघूयात बिलेनियर ड्रीम्स म्हणजे नक्की काय. हा असा एक मराठमोळा डिजिटल प्लॅटफॉर्म आहे जिकडे तुम्हाला डिजिटल स्किल शिकायला मिळतात, डिजिटल कोर्सेस शिकायला मिळतात. तसंच हा एक पहिला असा मराठमोळा प्लॅटफॉर्म आहे जिकडे डिजिटल स्किल बरोबर तुम्ही तुमचं आयुष्य घडवू शकता. अशा काही नवीन नवीन स्किल तुम्हाला इथे शिकण्याची संधी मिळणार आहे. तसंच हा पहिला मराठमोळा प्लॅटफॉर्म आहे जिकडे तुम्ही कोर्सेस करून त्याचं सर्टिफिकेट, प्रमाणपत्र सुद्धा मिळवू शकता. तसंच कुठल्याही शिक्षणाची आणि वयाची सुद्धा अट नाही. जर तुमच्यात शिकण्याची इच्छा असेल, काहीतरी करून दाखवण्याची जिद्द असेल आणि आपल्या स्वप्नांना साकार करण्याची तळमळ असेल तर हे प्लॅटफॉर्म तुमच्यासाठीच आहे. आता आपण जाणून घेऊया की हे काम कोण कोण करू शकतं. हे काम विद्यार्थी सुद्धा करू शकतात, जे आपलं कॉलेज सांभाळून, आपला अभ्यास सांभाळून, फावल्या वेळेमध्ये काम करून महिन्याचे 20 ते 30 हजार आरामात कमवू शकतात. तसंच जॉब करणारी लोक, जॉबमध्ये कायम आपल्याला एक फिक्स सॅलरी असते, तर एक सेकंड इन्कम म्हणून तुम्ही याचा विचार नक्की करू शकता. तसेच गृहिणी सुद्धा हे काम नक्कीच करू शकतात. आपल्या कुटुंबाला सांभाळून, आपल्या घरातली कामं उरकून जो तुम्हाला मिळणारा फावला वेळ आहे त्या वेळेमध्ये तुम्ही नक्कीच कुठलीही गृहिणी हे काम नक्कीच करू शकते. तर जाणून घेऊयात या कामासाठी आपल्याला नक्की कशाची गरज असते. तर गरज फक्त आहे स्मार्टफोनची, इंटरनेट कनेक्शनची, तसंच तुम्हाला मिळणारा फावला वेळ. खूप सारे डिजिटल कोर्सेस शिकवणारे मोठे मोठे प्लॅटफॉर्म हे लीगल असतात, तर बिलेनियर ड्रीम सुद्धा एक लीगल प्लॅटफॉर्म आहे. आपण बघूयात ह्याचे government certificates, MSME certificate, ISO certificate आणि इम्पोर्ट एक्सपोर्ट सर्टिफिकेट. जाणून घेऊयात बिलेनियर ड्रीम्समध्ये नक्की पैसे कसे कमवायचे आहेत. इकडे तुम्ही दोन प्रकारे इन्कम कमवू शकता. एक आहे फ्रीलान्सिंग आणि दुसरं आहे ॲफिलिएट मार्केटिंग. तर जाणून घेऊया फ्रीलान्सिंग म्हणजे काय आहे. इकडे तुम्हाला खूप सारे हाय पेइंग स्किल शिकवले जाणार आहेत. Instagram, Facebook ads, communication skill, YouTube mastery, graphic designing असे खूप हाय पेइंग स्किल तुम्ही इथे शिकणार आहात. तर हे स्किल शिकून तुम्ही कुठल्याही कंपनीबरोबर काम करून एक चांगली इन्कम कमवू शकता. जसं समजा तुम्ही व्हिडिओ मेकिंगचा कोर्स करत आहात आणि व्हिडिओ एडिटिंग शिकून तुम्ही कुठल्याही क्लायंटला एक चांगले व्हिडिओ बनवून एक चांगल्या प्रकारची तिथून इन्कमसुद्धा कमवू शकता. आणि दुसरं आहे ॲफिलिएट मार्केटिंग, जे सध्या खूप ट्रेंडिंगला चालू आहे. ॲफिलिएट मार्केटिंग करून लोक महिन्याला लाखो रुपये कमवत आहेत. तसंच तुम्ही इथे सुद्धा एक चांगली इन्कम नक्कीच कमवू शकता. आता जाणून घेऊयात ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे नक्की काय.
समजा एक कंपनी आहे आणि त्यांचे काही प्रोडक्ट आणि सर्व्हिसेस आहेत. जर त्यांचे काही प्रोडक्ट आणि सर्व्हिसेस तुम्ही प्रमोट करून थर्ड पार्टीला जर सेल करत आहात, तर त्याचं तुम्हाला ती कंपनी एक प्रॉपर कमिशन देते. तर जाणून घेऊयात आपल्याकडे कुठले कुठले पॅकेजेस आहेत ज्याचा फायदा तुम्हाला नक्की होऊ शकतो.